शरीरसुखासाठी पुरुष पाहिजेत part 2. पण वाईटच वाटतं की मी काय पाप केलंय म्हणून हे असं नशिबी आलंय. नवऱ्याचं काहीच सुख नाही, काहीच नाही. तिच्या या वाक्यावरून मला एक प्रसंग अजून आठवून गेला. मी इथे नाव सांगू शकत नाही, पण कित्येक वर्ष प्रेमात असणारी ती जोडी लग्न होऊन खुश झाली. आणि लग्नानंतर त्याला पक्षाघात झाला, अर्धांगवायूचा झटका आला आणि अंथरुणाला खिळून राहिला. काय झालं असेल तिचं? इतक्या वर्ष प्रेमात राहून जेव्हा एक व्हायची वेळ आली तेव्हा निसर्ग कोपला आणि अशा नशिबाच्या खेळाचा डाव नियतीने मांडला. काय वाटतं असेल तिला, जी इतक्या दिवस या साऱ्या भावनेची वाट पाहत होती आणि नियतीने ती भावना तिच्याकडून हिसकावून घेतली होती. काय करायचं अशा महिलांनी ज्या खरंच पवित्र असतात, पण मग या पावित्र्यात त्या जळून निघतात, यात त्यांचा काय दोष? विचार करून बुद्धी सुन्न होते आणि अशा विषयाला उघडपणेही कुणी मांडत नाही. किती सहन करते एक बाई, पण या सर्वांची ताकदही तिला येते. स नावाने सुरू होणारी सर्व विशेषण एका बाईला लागू होतात हेही तितकंच खरं. कित्येक महिला या अशाही आहेत ज्यांना आपल्या नवऱ्याचं बाहेरचे संबंध सहन होत नाहीत. आणि का होतील? जर तिचा हक्कच या ठिकाणी हिसकावून घेतला जात असेल तर ती सहन का करेल? पण त्यातूनही ती सुधारते, मन मथते, नवऱ्याला संधी देते. पण परत बेचे पाढे 55 असणाऱ्या नवऱ्याला मग ती अद्दल घडवते आणि शेवटी ती त्याच्यापासून अलिप्त होते. इतकी की नवरा या नात्याची तिला प्रचंड चीड येते, पण मग तिला या नात्याला संपवायचं असतं. इतकी शेवटची ती भूमिका घेते. पण दुसऱ्या पुरुषाचा ती विचार करू शकत नाही. का? तिला नाही दुसरा पुरुषाशी संबंध ठेवता येणार. येणार की खूपदा तिला हे जमणार, पण ती ते करणार नाही. इज्जत, संस्कार, स्वभाव, मान सन्मान आणि विशेषतः पुरुषप्रधान संस्कृती या पलीकडे ती कधी गेलीच नाही हो, ती कधी जगलीच नाही. स्वतः पुरतं मरायचं आणि इतरांच्या दबावाखाली जगायचं एवढंच तिला माहीत असतं. तिने ना एक चौकट आखलेली असते स्वतःभोवती, अशी चौकट ज्याला ना बाहेर पडण्यासाठी रस्ता असतो ना चौकटीबाहेरच जग. माझ्या मनातले एक एक विचार समोर येत होते. एक बाई जी आपल्याला ओळखते ती आज आपल्यासमोर इथे होती आणि आपल्याला खरंच जागं करते असं मला वाटून गेलं. ती म्हणाली, मॅडम कसला विचार करताय? नाही कसला नाही, तू सांग तू काय विचार केलायस? काय करणार मॅडम, ह्यो असला नवरा नशिबात पडलाय, पदरी पडलेय, पवित्र झालेय. अगं नको मनाला लावून घेऊस, असं मी म्हणताच ती ठामपणे म्हणाली, आता मी मनाला लावून नसते घेत मॅडम, किती दिवस राहू मी असं मला पण मन आहे.
माझं पण शरीर आहे, जितकी प्रामाणिक राहील तितकी दुखावली जाईल मी. मी पण आता दुसरा पुरुष बघणार आहे. आता मात्र बुद्धी सुन्न झाली होती. मी तिच्याकडे कटाक्ष टाकला पण तिने तो समजावून घेत मला सांगितले, माझ्याकडे आता पर्याय नाही मॅडम. आता माझा आनंद हा मी घेणाऱ्या प्रत्येक गोष्टीत आहे आणि आता मला मी काय चुकीचं करते आणि किती बरोबर करते हे बघायची वेळ निघून गेली. म्हणून मी जशी आहे तशी खास आहे असं स्वतःहून मनाला समजावून सांगते. मी तिच्यावरची नजर हटवली पण मी शून्यात होते. विचारांच वलयाभोवती होते. इतक्या डिग्री पास होऊनही इतकं शहाणपण आलं नाही ते मला एका वस्ती पातळीवर राहणाऱ्या बाईने दिलं होतं. कदाचित ती अनुभवातून या पदव्या घेऊन इतक्या मोठ्या विचाराची झाली असेल. तिच्या या मताचं मी स्वागत केलं. कारण रोज मेल्याहून मेल्यासारखं आयुष्य जगण्यापेक्षा ती असं काहीतरी करून तिचं आयुष्य नव्याने खुलवत होती, त्यात तिला आनंद होता. पण समाजाची भीती नव्हती. नाही कुणाची मिजासदारी, नाही कुठली शंका, नाही कुठला दबाव, नाही कुठली परंपरा. होता तो फक्त आनंद आणि करण्याची हिंमत. अशी हिंमत जी शिकलेल्या असंख्य पदव्या घेऊनही कुठलीच बाई या तत्वावर येऊन आपलं मत मांडणार नाही. मी शून्यात हरवलेली कदाचित तिला समजलं असेल, मॅडम एवढा काय विचार करताय अहो, समाजात अजून लई काय काय होतंय. मी माझ्या नवऱ्याला सांभाळून हे करणार आहे. त्याला आहेच कोण माझ्याशिवाय. तो सुधरला तर मी त्याची, नाही तर त्याला आहे की त्याची ती माझी सवत. मी म्हटलं, सवत? हो, त्याची दारू म्हणजे माझी सवतच की. एक छोटंसं हसू चेहऱ्यावर आणून तिने इथेच विषय संपवला. चला निघते मॅडम असं म्हणत ती निघून गेली खरी, पण मी मात्र तिच्या पाठमोरी बाजू ती दिसेनाशी होईपर्यंत बघतच राहिले.